मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा शुभारंभ झाल्यापासून आपण जिल्ह्याभरामध्ये आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं सातत्यानं काम करतो आहोत आणि सर्व महिला ज्या पात्र महिला भगिनी आहेत त्या सर्वांचं फॉर्म भरून घेणे आणि सर्वांना लाभ देणे हा आपला प्रमुख उद्देश आहे. आपल्या अंगणवाडी ताई आहेत, ग्रामसेवक आहेत, तलाठी आहेत, आमची संपूर्ण शासकीय यंत्रणा हे आपल्या गावामध्ये अर्ज भरून घेत आहेत. गावामध्ये उत्पन्नाचे जे काही आपल्याला लागणारे कागदपत्र आहेत ते आपण गावात उपलब्ध करून देतो आहोत. त्यामुळं कुठल्याही अफवेवर विश्वास न ठेवता किंवा इतरत्र कुठेही न जाता, आपला वेळ आणि पैसा खर्च न करता आपापल्या गावामध्ये आपण हे कॅम्प लावलेले आहेत आणि त्या कॅम्पच्या माध्यमातून आपण हे अर्ज भरतो आहोत, भरून घेतो आहोत. या योजनेतल्या पात्र सर्व महिला भगिनींना जिल्हा प्रशासनातर्फे विनम्र आवाहन आहे की आपण तातडीनं ग्रामपंचायत कार्यालयाशी, ग्रामसेवक, तलाठी, अंगणवाडी ताई यांच्याशी संपर्क करून तातडीनं फॉर्म भरून घ्या. म्हणजे ज्यांचं वय पासष्टपेक्षा जास्त आहे आणि त्यांना काही आजार असेल, चष्मा घ्यायचा आहे, कानातलं यंत्र घ्यायचं आहे, तर त्यांच्यासाठी पण योजना येते आहे. किंवा जे तीर्थक्षेत्राला अद्यापर्यंत आयुष्यामध्ये गेलेच नाहीत अशा काही वयोवृद्ध नागरिकांसाठी सुद्धा एक वेळेस तीर्थदर्शन करून शासनाने ती जबाबदारी घेतलेली आहे. तर तीर्थदर्शन योजना नावाची एक योजना आता आलेली आहे.